नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipies पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये पारंपरिक पद्धतीने मोड आलेल्या kulthachi amti कशी करायची ते आपण बघणार आहोत. kulith हे तब्येतीसाठी खूप चांगले असतात, महिलांच्या गर्भाशयाची ताकद वाढवणारे असतात. तसेच सर्दी किंवा तुम्हाला खोकला झाला असेल त्यावेळी कुळथाचं सूप किंवा ही आमटी आवर्जून करून प्यावी, त्याने चांगला गुण पडतो. चला तर आपण आता ही रेसिपी बघूया. तर याच्यासाठी मी हे मोड आलेले kulith घेतलेले आहे, एक वाटी, एक मोठी वाटी भरून आहेत. तर kulith स्वच्छ निवडून घ्यायचे, नंतर स्वच्छ धुवून एक रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आणि कॉटनच्या कपड्यामध्ये 24 तासासाठी बांधून ठेवायचे, म्हणजे त्याला असे चांगले मोड येतात. तर तसे हे kulith मी कुकरमध्ये घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. kulith शिजायला थोडासा कठीण असतो, त्यामुळे पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे. नंतर मग याच्यामध्ये मी एक कांदा आहे तो बारीक चिरलेला, तो मी इथं घातलेला आहे. कुळथासोबत कांदा पण मी इथं शिजवून घेणार आहे. आणि इथं मी थोडंसं मीठ पण वापरलेलं आहे, जेणेकरून kulith पटकन शिजतील आणि त्यांचं अंगचं पाणी आहे ते सुटेल आणि त्याच्यामुळे आपल्या आमटीची चव आहे ती खूप छान येईल. तर कुकरला मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि ह्या कुकरला मीडियम गॅस फ्लेमवर मी 7 ते 8 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, कारण kulith हा शिजायला थोडा कठीण असतो. तर याच्यासाठी एक वाटण बनवावं लागेल. त्याच्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, 1-2 चमचे इथं तेल घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर मग याच्यामध्ये मी थोडेसे आल्याचे बारीक तुकडे घातलेले आहेत. हे 8 ते 10 बाराचे आल्याचे तुकडे आहेत, तर ते इथं मी वापरलेले आहेत. तुकडे थोडे बारीक करून घ्यायचे. तसंच आल्यासोबत मी इथं 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या पण घातलेल्या आहेत. हलक्या परतून घ्यायच्या. नंतर मग याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान अगदी परतवून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत. हे बघा, कांदा छान परतवून झालेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर इथं सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. मी खोबऱ्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवलेली आहे, कारण मी हे वाटण थोडं जास्त बनवणार आहे, मला अजून वेगळ्या रेसिपीमध्ये हे वापरायचं आहे. तर इथं मी खोबरं, एक मोठा नारळ आहे तर तो पूर्ण, त्याचं पूर्ण मी खोबरं इथं वापरलेलं आहे. तर खोबऱ्यासोबत इथं हिरवी कोथिंबीर पण आपल्याला घालायची आहे. शक्यतो कोथिंबीरीचे देठ घालण्याचा प्रयत्न करा. आणि हे एकत्र करून छान असं हे बघा ब्राउनिश रंग येईपर्यंत मीडियम गॅस फ्लेमवर मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आपलं हे बेसिक वाटण आहे ते तयार झालेलं आहे. हे वाटण गार केल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात राहतं. हे वाटण वापरून तुम्ही बऱ्याच व्हेज, नॉनव्हेज किंवा उसळ अशा रेसिपी करू शकता. तर याच्यापैकी मी जे निम्मे वाटण आहे ते या आमटीसाठी मी घेणार आहे. तर ते मिक्सरच्या जारमध्ये मी निम्मे वाटण मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. खूप एकदम बारीक पण नाही आणि खूप एकदम जाड पण नाही, एक मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. हे बघा, तर कुकरमध्ये kulith मी छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता kulith मस्त असा शिजलेला आहे, मस्त एकदम पटकन मऊ झालेला आहे. हे बघा, तर kulith असा आपल्याला छान अगदी शिजवून घ्यायचा आहे. तर kulith त्याच्यापैकी जे थोडे kulith आहे तर ते मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेले आहेत. ही पारंपरिक आमच्याकडची आमटी करण्याची पद्धत आहे. तर थोडे kulith मी इथं घेतलेले आहे आणि त्याच्याबरोबर कुळथाचं पाणी पण इथं थोडं मी ॲड केलेलं आहे. आणि मिक्सरच्या जारमधनं मिक्सरला मी अगदी 2 फेरे या कुळथाला दिलेले आहे. खूप जास्त द्यायचं नाही आपल्याला, एकदम ह्याचं पीठ किंवा एकदम चांगली पेस्ट करायची नाही, याची एकदम हलकी भरड करून घ्यायची आहे. त्यामुळे मिक्सरला फक्त 2 फेरे द्यायचे. हे बघा, आणि याची जाडसर अशी आपण एकदम अशी जाडसर अशी हलकी अशी भरड करून घेतलेली आहे. बाकीचा kulith मी तसाच ठेवलेला आहे. आता आमटी करायला घेऊया. तर 3 मोठे चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये भरपूर लसूणाची फोडणी द्यायची आहे. तर एक अख्खा लसूण आहे तो पूर्ण सोलून त्याच्या पाकळ्या मी मस्त अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि तो या तेलामध्ये छान परतवून घ्यायचा, मस्त त्याचा वास सुटेपर्यंत. या लसणाच्या खमंग फोडणीमुळेच ही आमटीची चव आहे ती खूप छान लागते. तर छान अगदी लसूण परतवून घ्यायचा. हे बघा, थोडासा हलकासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत. हे बघा, मस्त असा लसूण परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता स्लो टू मीडियम ठेवायची आणि नंतर थोडासा हिंग मी इथं वापरलेला आहे. हिंगामुळे सुद्धा याची चव खूप छान येते. हा माझा घरगुती मसाला आहे तो मी इथं वापरलेला आहे. मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आणि थोडीशी हळद इथं वापरलेली आहे. तेलामध्ये हे छान अगदी परतवून घ्यायचं. हे बघा, तेलामध्ये परतवल्यामुळे आपली जी आमटीची चव आहे ती खूप छान येते आणि आमटीला तवंग पण खूप छान येतो. मगाचं वाटण आहे ते मी इथं ॲड केलेलं आहे. हे बघा, आणि आता हे वाटण आहे ते छान अगदी परतवून घ्यायचं या मसाल्यांसोबत. हे बघा, मस्त मसाले ह्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मस्त एकदम आपली छान अगदी सुरेख अशी ही आमटी तयार होते. भातासोबत खूप छान लागते. खूप थंडी असेल किंवा खूप पावसाळा असेल तर त्यावेळी ही आमटी आवर्जून करावी. 2 कोकमाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे सुद्धा या आमटीची चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण पूर्वी पण मीठ घातलेलं आहे kulith शिजवताना, त्याचा अंदाज घेऊन इथं मीठ घालायचं आहे. आणि हे सगळं आता छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे छान सगळं एकत्र करून झाल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे अख्खे kulith आपण ठेवलेले आहेत उकडलेले तर ते घालायचे आहेत. आणि जे आपण कुळथाला अगदी हलकी भरड करून घेतलेली आहे ते मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतलेले आहेत तर ते घालायचे आहेत. आणि हे छान अगदी एकत्र करायचं आहे. मिक्सरला जे अजून kulith राहिलं आहे तर त्याचं पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कितपत आमटी पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी ओतायचं आहे. हे बघा, ही आमटी आहे त्याच्यामुळे थोडंसं पाण्याची क्वांटिटी ही थोडी जास्त ठेवायची आणि छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता.
मस्त अगदी एकत्र करून घ्यायचं. मला थोडी पातळ आमटी आवडते म्हणून मी याच्यामध्ये पाणी थोडं जास्त घातलेलं आहे आणि अगदी छान अगदी हे एकत्र करून घ्यायचं. हे बघा, आणि याला मस्त अशी एक आपल्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. दणकून छान अगदी एक मस्त अशी याला उकळी येऊ द्यायची. खूप एकदम ट्रॅडिशनल पारंपरिक पद्धत आहे. छान अगदी मस्त अशी मी आमटीला उकळी येऊ दिली. आमटीला उकळी येऊ दिली तरच ही आमटी चवीला खूप छान लागते. मस्त अशी उकळी येऊन दिलेली आहे. छान अशी आपली ही कुळथाची मोड आलेल्या कुळथाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. भातासोबत तुम्ही ही आमटी खाऊ शकता, खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असाच एका छानशा व्हिडिओसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.